मित्रांनो, माणूस हा जन्मानं ओळखला जात नाही तर त्याच्या कामानं ओळखला जातो. खरं तर शेतकऱ्यांना कष्ट करावं लागतं, घाम गाळावं लागतं, त्यावेळेस कुठं शेतीतून उत्पन्न मिळतं. परंतु हे उत्पन्न काढत असताना सुद्धा असे काही आधुनिक काळामध्ये यंत्र आहेत, जी यंत्र त्यांच्या घामाचा जो काही पैसा आहे तो त्याच्यातून अधिकच्या प्रमाणात मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतात. आपण आज ज्यांच्याशी संवाद करणार आहोत, ज्यांनी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शेतकऱ्याचा कृषी मॉल म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्यांना की महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त प्रगती मॉल, जो की Agro mall and hi tech nursery म्हणून या ठिकाणी ओळखला जातो, त्यांच्याकडून आपण अशा पद्धतीच्या यंत्रणाची एक जी काही सुरुवात आहे किंवा जी नवीन यंत्रे आज शेतीच्या माध्यमातून पुढे आलेले आहेत, शेतीसाठी उपयोगी ठरत आहेत, विशेषतः शेतकऱ्यांसाठी, जे शेतकरी पशुपालक आहेत त्यांच्यासाठी कडबा कुट्टी जी आहे, जी आज शेतकऱ्यांना लाभदायक ठरत आहे. अशा कडबा कुट्टीचा जो काही अधिकची जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. प्रगती Agro मॉल अँड hi tech नर्सरीचे मालक ते आपल्याला याच्यातील बारकावे जे आहे ते सांगते, त्यांच्याकडून हे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, झिरो टू यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
कारण शेतकऱ्यांसाठी ज्यांच्या घामाचा जो पैसा आहे किंवा ज्याला आपण म्हणतो शेतीमध्ये घाम गाळल्यानंतर पैसा मिळतो किंवा ज्याला आपण सोनं म्हणतो ते सुद्धा मिळतं, परंतु तो घाम गाळत असताना त्यांचे कष्ट कमी व्हावेत म्हणून आपण वेगवेगळ्या पद्धतीची यंत्रे जी आहेत ती मार्केटमध्ये आणत आहात, त्याबद्दल तुमचं खूप खूप स्वागत आहे.
अगदी बरोबर. बरोबर सर. धन्यवाद सर.
खरं तर आमच्या या शेतकऱ्यांना हे जे काही यंत्र आहे, जे यंत्र कडबाकुट्टीच्या माध्यमातून ओळखलं जातं, परंतु याची जी माहिती आहे हे कुठून मिळवावं, हे याचा उपयोग नेमका कशा पद्धतीनं करावा, याची किंमत किती आहे हे तुम्ही सांगा.
निश्चितच सर, निश्चितच निश्चितच. आपल्याकडे कडबा कुट्टी सर 3 मॉडेल आहेत.
बर.
जनावरावर डिपेंड आहे सर, शेतकरी बांधवांच्या.
हां.
शेतकऱ्याकडं जनावरांची संख्या किती आहे, जशी संख्या असेल तसंही आपले तिन्ही मॉडेल आहेत.
बर. हां.
सपोज शेतकरी बांधवांची संख्या एक 15 ते 20 जनावर आहेत तर हे मोठं मॉडेल आहे आपलं.
बर. बर.
तर एक 5 ते 10 जनावर आहेत तर हे मीडियम मॉडेल आहे.
हां, बर.
1 ते 5 जनावर ज्यांची संख्या आहे तर ते छोटं मॉडेल आहे सर.
हां, ते छोटं मॉडेल. मग आता हे जे काही मोठं मॉडेल आहे, ज्यांच्याकडे 20 जनावरे आहेत असं म्हणतात, मग याची किंमत कशी आहे?
अगदी बरोबर, बरोबर. याची किंमत सर 26,000 रुपये किंमत आहे ह्याची.
बर.
एक तासामध्ये 1500 किलो चारा काढतात, म्हणजे 1.5 टन चारा काढतात सर एक तासामध्ये.
किती? बर. एक तासामध्ये.
हा, हे जे सर तुम्ही हे बघू शकता ह्याचं स्पेशलायझेशन.
मग याची हां.
ह्याला सर 4 ब्लेड आहेत, हायस्ट कार्बनच्या ब्लेड आहेत सर.
बर.
ब्लेडला धार लावायची गरज नाही सर, ऑटोमॅटिक बिलकुलच गरज नाही सर.
बिलकुलच नाही.
आणि विशेष म्हणजे सेफ्टी खूप सर आहे.
म्हणजे
शेतकरी बांधवांना तुम्हाला बघितलं असेल, कुणाचं हात जातो, कुणाचं बोट जातं, तर एकदम सेफ्टी सर आहे.
हो, बघितलेलं आहे आपण. हां.
फक्त चारा ह्याच्यावर ठेवायचा, ऑटोमॅटिक चारा मशीन कटिंग करते.
हां, ते वढतंय.
हो
म्हणजे ह्याची वगैरे म्हणजे काही कालावधीनंतर याचे यंत्रणा जी आहे किंवा यंत्र जे आहे खराब होण्याची शक्यता असते.
सर, हायस्ट कार्बन स्टील असल्यामुळे सर खराब व्हायचा विषयच नाही सर, कारण की याला धार लावायची गरज नसते, ऑटोमॅटिक धार लागते सर.
हां. बर.
जसा यूज होईल तसं ऑटोमॅटिक धार लागते.
हां. हां.
आणि विशेष म्हणजे सर याला दोन्ही साईडने ब्लेड येतं.
हां, बरोबर आहे.
हां हां हां, दोन्ही साईडने ब्लेड आहे सर.
इथं पाहायला मिळतं आपल्याला की या दोन्ही साईडनं ब्लेड आहे ते. हां.
म्हणजे एका साईडने खराब झालं तर शेतकरी बांधव घरच्या घरी हे 3 स्क्रू आहेत सर, याला 3 स्क्रू काढून तो पलटून टाकू शकतो, म्हणजे घरच्या घरीच.
हां. बर बर बर. म्हणजे घरच्या घरी हेच त्याला म्हणजे बाहेरचा माणूस बोलवायची गरज नाही.
हा, गरज नाही सर.
म्हणजे जो काही खर्च आहे तो सुद्धा इथे यंत्रामध्ये कमी केलेला आहे.
अगदी बरोबर,
म्हणजे शेतकऱ्यांना ज्याला आपण म्हणतो की कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पादन काढण्याचं जसं हे असतं तसं यंत्राच्या माध्यमातून कमी खर्च करून जास्त फायदा देण्याचं काम करतं.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर
आता हे जे बटन आहे याचा काय उपयोग आहे?
सर. हे गिअर सिस्टीम आहे.
बर.
म्हणजे शेतकरी बांधवाकडून म्हणजे ज्यांना चारा छोटा करायचा का मोठा करायचा, साईज छोटी मोठी करता ती,
बर. हो.
साईज छोटी मोठी करायचं सर चाऱ्याची, म्हणजे अर्धा इंच आणि 1 इंची, दोन साईज आहेत सर.
हां. हम्म. बर.
हा, हे बघा लॉंग इकडं आणि इकडं शॉर्ट.
म्हणजे हे हा जो आहे, हा इकडे बर बर. म्हणजे चालू केल्याच्या नंतर तुम्ही ऑटोमॅटिक तशा पद्धतीने करू शकता.
हा, चालू केल्यानंतर अगदी बरोबर सर,
म्हणजे ह्याचा वापर करत असताना हे लाईटवर चालणारे यंत्र आहे.
बरोबर सर.
मग लाईटचा कसं म्हणजे?
लाईट सर, म्हणजे शेतकरी बांधवाकडे लाईट कोणती उपलब्ध आहे त्याच्यावर डिपेंड आहे सर.
हा. बर.
आपल्याकडे म्हणजे सिंगल फेज बी चालतं सर मशीन, हे 3 फेज बी चालतं.
बर.
आणि शेतकरी बांधवाकडे लाईट काय काय कडे लाईटच उपलब्ध नाही शेतकरी बांधवांकडे, तर आपल्याकडे इंजन पण आहे सर.
हा. हो. बर, इंजन. बरं, येणाऱ्या कालखंडामध्ये जसं की सौर ऊर्जेचा वापर आता होतोय सर, मग तशा पद्धतीचं मशीन जर समजा आपल्याला कुठून मिळवायचं, तुमच्याकडून आता मिळवायचं असेल तर हे कशा पद्धतीने मिळवायचं समजा जे आहे ते उपलब्ध?
हो बरोबर सर. आपण सर शेतकरी बांधवांनी सर आता ऑल महाराष्ट्रावर काम, महाराष्ट्रभर काम करतो सर आपण.
बर.
तर बुकिंगसाठी शेतकरी बांधवांचं डिटेल सांगावं लागतं, तिचं नाव गाव सांगावं लागतं, 2 मोबाईल नंबर सांगावं लागतात आणि बुकिंग चार्ज आपला 1000 रुपये असतो सर.
हां. हां. 1000 रुपये चार्ज.
1000. हा, त्यानंतर त्यांना मोबाईल, हा अगदी बरोबर सर,
म्हणजे त्यांना मोबाईल नंबरवर तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल ती तुम्हाला दिली जाते.
बरोबर सर.
हां, परंतु हे करत असताना सुद्धा बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांकडे मोबाईल नसतात, अशा वेळेस
सर मोबाईल परत आता घरोघरी तर मोबाईल आहे ना सर. हा हा
मोबाईल झालाय आता. बरेचसे शेतकरी असे आहेत, समजा तुमच्याकडे आले तर तुम्ही काही सुविधा इथं उपलब्ध केली का?
हा.
एखाद्याकडे नाहीत, खूप आहेत, आहेत नाहीत असे.
आता काही काही सर शेतकरी बांधव जे जवळचे आहेत आसपासच्या मराठवाड्यातले, सपोज मराठवाड्यात शेतकरी आपल्याकडे येतात, येऊन डायरेक्ट बघतात.
हां. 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 हां, मला म्हणायचं की एखाद्याकडे नसला तर तुमच्याकडे येऊन सुद्धा तुम्ही ती नोंदणी जी आहे ती करू शकता. तुमची जी फीस आहे ती पेड केल्यानंतर तुम्हाला हे यंत्र मिळून जात आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
म्हणजे आता ज्या पद्धतीने याची माहिती सांगितली, आम्हाला याची सुद्धा थोडक्यात माहिती सांगा.
अच्छा.
जसं की तुम्ही याची किंमत किती सांगितली?
बरोबर. हे सर 26,000.
26,000.
हा, तर हे मिडियम मॉडेल आहे सर.
आता बर
हे एक तासामध्ये 1 टन चारा काढतो सर. हे
बर, हे जसं 1.5 टन काढतं तसं हा 1 टन काढतं.
1 टन काढतो. हा, सेम आता सर ह्याच्या पण हायेस्ट कार्बनच्या ब्लेड आहे सर, बघू शकता आपण.
हा 1 टन. हा हो हो, दोन्ही साईडने धार आहे.
ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे सर. हा, एका साईडने खराब झालं शेतकरी बांधव घरच्या घरीच पलटू बदलू शकतो.
हो, हे बदलू शकतो. म्हणजे ह्याला सुद्धा तसेच लॉंग आणि शॉर्टचे हे जे काय चारा काढण्याची जी काय पद्धत आहे ती आहे.
हा, अगदी बरोबर सर, बरोबर सर, बरोबर बरोबर सर.
म्हणजे आणि ह्याची किंमत मग कशी?
ह्याची किंमत सर 22,000 रुपये.
22,000.
शेतकरी बांधवांना त्यांच्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्या ठिकाणी आपण पोहोच करतो सर महाराष्ट्रात आम्हीच.
बर, म्हणजे तुम्हीच ते मार्केटिंग करत असताना सुद्धा त्यांच्या घरी पोहोच करण्याचं काम सुद्धा तुम्हीच करता.
हा, अगदी बरोबर सर.
म्हणजे त्या 22,000 मध्ये तुम्ही घर पोहोच करता.
जिथपर्यंत तालुक्या ठिकाणी, तालुक्याच्या किंवा जिल्ह्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट जिथपर्यंत आहे शेतकरी बांधवांचं तिथपर्यंत आपण सर फ्रीमध्ये पोहोच करतो.
बर, हा, शेतकऱ्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही त्याच्या काय कडबाकुट्टीच्या माध्यमातून जी पैशाची गुंतवणूक करणार आहात, बऱ्याच वेळेस असं असतं की ती आपल्याला एखादं जे काही मागवलेलं जे यंत्र आहे ते तुम्हाला घरी घेऊन स्वतः जावं लागतं, परंतु इथं मालक स्वतः तुम्हाला घरपोच करतायत, हे खूप महत्वाचं आहे. मला तिसऱ्या कडबाकुट्टीकडे यायचे, जी की कडबाकुट्टी सर्वसामान्य शेतकऱ्यांनाही परवडणार आहे. ज्यांच्याकडे 4-5 जनावरे असतील, पशुपालक असतील, जे काही दूध दुभते व्यवसाय करणारे असतील किंवा शेळीपालन करणारे सुद्धा असतील, अशांना सुद्धा ही उपयोगी ठरते.
अगदी बरोबर.
म्हणजे याची जी माहिती, म्हणजे ज्या पद्धतीने मला ही 1.5 क्विंटल माल काढते एका तासामध्ये, ही जवळपास 1 टन काढते, तर हिचं कसं आहे मग?
1.5 टन काढते सर, 1 टन. अगदी बरोबर. ही 500 किलो काढते सर.
बर बर बर,
ज्यांना 1 ते 5 जनावर आहेत सर,
हा हा, बर बर
हे शेतकरी बांधव घेऊ शकतात. ह्याला पण ही सिस्टीम आहे सर. ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे, एकदम छोटं, म्हणजे जागा पण ह्याला खूप कमी लागते सर.
बर. म्हणजे ह्याच्यामध्ये जसं लॉंग आणि शॉर्ट मध्ये जसा चारा काढतो याच्यामध्ये तसं नाहीये.
बरोबर. ह्यामध्ये एकच साईज सर, 1 इंच चारा कटिंग होती.
बर बर बर, 1 इंची चारा कटिंग करून काढल्यानंतर तो चांगल्या पद्धतीने तुम्हाला मिळू शकतो.
हो, अगदी बरोबर. आता हे सर तिन्ही मॉडेल सर, हे जे ह्याला टेस्ट उपड सर गव्हर्नमेंटचा, म्हणजे सबसिडीला पण पात्र आहे सर गव्हर्नमेंटच्या.
हा बर, हो ना.
ह्याला 50% सबसिडी पण येते शेतकरी बांधवांना.
हा मग
त्यासाठी पण जे डॉक्युमेंट लागतात सर ते पण आपण शेतकरी बांधवांना फ्रीमध्ये त्याची प्रोसेस करून देतो सर.
हां हो, त्याच्यासाठी तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे
त्यासाठी पण आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगतो, 9767452555.
हां सांगा. हां, आणि दुसरा,
दुसरा 9130979555.
आणि कागदपत्र काय लागतात हेही एकदा दोन.
शेतकरी बांधवांनी आम्हाला आमच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करावा, तर आम्ही शेतकरी बांधवाला सर्व विनामूल्य मार्गदर्शन करतो सर.
हां ठीक आहे, चालतंय. शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण कडबाकुट्टीच्या माध्यमातून बारीक सारीक ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घेतल्या, अशाच पद्धतीनं जर तुम्हाला इतरही काही गोष्टी विशेषतः शेतीशी निगडीत लागणाऱ्या ज्या काही यंत्र असतील, एवढं कडबाकुट्टीच नाही तर दुसरेही काही यंत्र पाहिजे असतील किंवा मागवायचे असतील तर तुम्ही प्रगती Agro मॉल अँड hi tech नर्सरीला, जे की जालना रोड बीड येथे आहे, तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊ शकता आणि आपल्याला शेतीशी निगडीत लागणाऱ्या वस्तू या ठिकाणी खरेदी करू शकता. त्यासाठी मी आपल्या डिस्क्रिप्शन